राज्याच्या विधानसभेच्या सभागृहात रमी येण्याचा आरोप असलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे नाशिक रोडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने देवी मंदिर येथे राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं छत्रीवाटप एका कार्यक्रमाला आले असता त्यांच्यावर येथील दुर्गा उद्यान मंदिराजवळ पत्ते फेकण्याचा प्रयत्न शिवसेना ठाकरेंच्या गटाच्या वतीनं करण्यात आला या प्रकरणी पोलिसांनी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख भैया मनियार यांच्यासह तीन ते चार शिवसैनिकांना अटक केली दरम्यान या यावेळी तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्याने शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुंबळ घोषणा युद्ध झाली पूर्ण सोयाबीन आउट झालेले आणि हे प्रॉपर मांडित वगैरे सिन्नरचे असल्या कारणाने आम्ही गेल्या माझ्याकडे पाच जण होते म्हणून म्हणलं सहा जण लागते रमी खायला म्हणून मानिकराव आलेले जाताना सहा जणांची भेट नाही म्हणून मी इथं आलो आणि मी सिन्नरून आलो माझ्या शेतातून आलेलो आहे भयानक कृषी मंत्री शिंगरचे प्रॉपर असून पानसाळ्यामध्ये कधी अजून आले नाही पानसाळ्यात कधी बघितलं नाही आम्हाला जनावरांना चारा नाहीये म्हणून आम्ही म्हणलं रम्मी खेळायला या आमच्या आम्ही पाच जण आहे सहा जण लागत आहे फील्डला तर याच्यात आमचं काय चुकलं तुम्ही शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख आहोत आंदोलनचा विषय नव्हता अचानक आम्हाला कळालं का ते आलेले माणिकराव म्हणून अचानक त्यांना भेट द्यायला जाऊ पोलिसांनी आम्हाला अडवलं त्यांना हे विचारायचं होतं की तुम्ही प्रॉपर सिन्नर चे असून आमच्या सिन्नर टाउम्याला आणि तुम्ही रम्मी खायामध्ये मस्त आहात मग राजीनामा राजीनामा आम्ही त्यांना अडवलं आणि आमच्या या कार्यक्रमाला आहे त्यांनी सुद्धा त्यांनी सुद्धा आमच्या गळ्यात पट्टे पाहिले राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि त्यांना राहुल ते थांबले त्यांच्या हातून महाआरती झाली त्यांच्या आतून गोरगरीबांना छत्रा वाटत झालं आणि ते निघून गेल्यानंतर पत्ते फेकले निघून गेल्यानंतर निघून गेल्यानंतर फेकले नाही नाही गाडी त्यांच्या गाडीवरने फेकली अधिकारीकांना डिवचले लोकांनी पत्त्यापेक्षा घडलं आणि सर्वात महत्वाचं पत्ते कोण घेऊन फिरतं पत्ते कोण घेऊन फिरतात तो आहे तो पत्ते घेऊन फिरतो तुम्ही हे पहिले लक्षात घ्या पत्ते आम्हाला आम्ही चांगले कार्यकर्ते आम्हाला पत्ते भेटतील का आम्हाला नाही भेटत आम्हाला पत्त्याचं काहीच कळत नाही आणि साहेबांनी त्या दिवसाला बदनाम करण्याचं काही विरोधकांना सहन होत नाही चांगलं काम चालू काहीतरी काही खाड्या करत काहीतरी मुद्दा शोधत राहायचा काहीतरी हे करत त्यांना एवढंच काम आहे सध्या नेते मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असल्याने पुढील अनर्थ टळला मात्र या कार्यक्रमादरम्यान नागरिकांची मोठी गर्दी झाली वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे नाशिक रोड